नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण दोडक्याचं वरण करूया, शिरी दोडक्याचं वरण. म्हणजे ज्यांच्या जे डाएटवाले आहेत त्यांच्यासाठी पौष्टिक वरण असं आहे हे, कारण प्रोटीन मिळतं, व्हिटॅमिन मिळतं आणि फायबर पण मिळतात. असं हे कमी तेलाचं एकदम साप्या साध्या सोप्या पद्धतीचं वरण आपण बनवूया. आणि तुम्ही भाकरीसोबत याला चुरून जरी खाल्लं तरी तुमचं वजन वाढणार नाही, असं हे वरण आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. हे बघा, आपण दोडक्याच्या वरणासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. आपण एक पाव दोडके घेतले, एक चमचा जिरं, पाच म्हणजे एक चिमटी अशा मेथ्या, दहा बारा मेथ्या, एक कढीपत्त्याची एक डहाळी, गोडा मसाला अर्धा चमचा, एक चमचा मोहरी, छोटा टीस्पून कोथिंबीर आणि एक बारीक टोमॅटो कापलेला लाल टोमॅटो, हळद आणि एक बाउल शिजवलेली डाळ, मुगाची डाळ. म्हणजे पचायला एकदम हलकं होतं हे वरण, त्याच्यामुळे मुगाची डाळ घ्यायला पाहिजे. हिरवी मिरची, लसूण आणि आलं, अद्रक एक इंच, एक गड्डी लसूण आणि हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या मिरच्या कमी तिखट असल्यामुळे मी थोड्या जास्त घेतल्या, पोंगळ्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे. ह्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं हे तिन्ही साहित्य, म्हणजे चवीला वरण खूप छान होतं. आणि हिंग लागेल आपल्याला, हिंग मी विसरली त्याच्यामुळे हिंग पण लागेल, एक पिंच हिंग लागेल. चला तर मग आपण आता वरण तडका करूया. बघा, आपण तेल गरम केलं, कमी तेल टाकलं आपण, छोटे दोन चमचे. आता आपण राई टाकू, मोहरी मोहरी छान तडतडली. आता जिरं टाकू, जिरं छान तडतडलं. आता आपण मेथ्या टाकू, मेथ्यांनी याला खूप छान चव येते. आता कढीपत्ता, हिंग, हळद आणि आता छान मिक्स करून घेऊया संपूर्ण साहित्य. आणि आता हा ठेचा टाकूया, ठेचा छान परतून घेऊया आपण, छान परतून घेते मी ठेचा. आता टोमॅटो टाकते आणि गोडा मसाला टाकते आणि थोडं पाणी टाकते, आपले मसाले जळायला नको. आता मी मिक्स करून घेते छान पाणी टाकल्यानंतर. आणि याच्यामध्ये दोडका टाकते कापलेला, मीठ टाकते आणि मिक्स करून घेते.
आणि मीठ टाकलं आपण, थोडं पाणी टाकते आणि दोडक्याला पाच मिनिटं झाकून ठेवते. पाच मिनिट झाले, आता बघूया आपण. पूर्णपणे पाणी संपलं आपल्या दोडक्यातलं आणि दोडका पण मऊ झालेला आहे. बघा, आपण सराट्याने याला उलटण्याने असा केलाच मऊ होतो. आणि आता आपण आपलं जे वरण होतं जे आपण रवीने विरघळून घेतलं पाणी टाकून आणि गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये, आणि आता ते आपण या दोडक्यात टाकूया. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी, पातळ घट्ट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवू शकता. आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. मीठ टाकलेलंच आहे आपण. बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये करायला हवं हे वरण, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. आता याला दणदणून पाच सहा उकड्या आणूया आणि मग गॅस बंद करूया आणि वरण सर्विंग बाउलमध्ये काढूया. बघा, छान आपल्या सात आठ दणदणून उकड्या आल्या आणि छान सुगंध येत आहे आपल्या वरणाचा. आणि डाएटवाल्यांना थोडं जास्त जरी खाल्लं तरी काहीही टेन्शन नाही. चवीला एकदम रुचकर आणि भरपूर पौष्टिक असं हे दोडक्याचं वरण तयार झालेलं आहे. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढूया. आता सर्विंग बाउलमध्ये काढते मी वरण आपलं. छान गरमागरम वरण तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशाही सोबत त्याचा आस्वाद घेऊ शकता. बघा कसं छान झालं, एकदम कन्सिस्टन्सी परफेक्ट झाली. आणि आता याच्यावर थोडी कोथिंबीर पेरूया. बघा किती परफेक्ट वरण झालं.
बघा, झाली आपली दोडक्याची भाजी तयार. दोडक्याचं वरण म्हणा, साधं सोपं सुटसुटीत आणि खूप कमी कॅलरीजवालं. <clears throat> म्हणजे ज्यांना साधं खायचं आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांना एकदम पौष्टिक आहार घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदमच छान आहे आणि चवीला पण खूप रुचकर. तुम्ही जर कमी तेलामध्ये साध्या भाज्या केल्या तर ते एवढ्या छान नाही लागत नाही, पण तुम्ही त्याच भाज्या जर वरणामध्ये केल्या तर त्याला खूप छान चव येते. आणि तुम्ही हे भाकरीसोबत चुरून जरी एखादी वाटी जास्त जरी खाल्लं तरी तुमचं वजन कमी होईल. आणि अवश्य ही रेसिपी एकदा करून बघा आणि मला सांगा का कमेंटद्वारे कशी झाली ती. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.